कोणतीही ध्यान पद्धती असेल ना, तर योग्य पद्धतीनेच ती केली पाहिजे, लक्षात घ्या, तर त्याचा रिझल्ट आहे. म्हणजे आपण एखादे ध्यान करतोय पण त्याचा रिझल्ट येत नाही, तर ध्यान करण्याची पद्धत काहीतरी चुकती आहे. त्यामुळं योग्य पद्धतीने ध्यान कसं करायचं हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता आपण पॉझिटिव्ह अफर्मेशनचं उदाहरण घेऊ. Affirmation ध्यान हे स्टँडर्ड नसावं हे असं माझं मत आहे. ते कस्टमाइज असावं. प्रत्येक माणसाच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार, परिस्थितीनुसार ते Affirmation ध्यान तो कस्टमाइज करू शकतो. पण त्याचा एक स्टँडर्ड फॉर्मॅट तयार केलेला आहे ज्याचा आधार तुम्ही घेऊ शकता आणि रिकमेंड केलेला आहे की 15 दिवस नॉनस्टॉप करा. आता Affirmation ध्यान करताना तो जो स्टँडर्ड ऑडिओ क्लिप आपण तयार केलेली आहे त्यामध्ये वाक्य आहेत. आता ते वाक्य कशा अनुषंगाने तयार केलेले आहे की तुम्ही स्वतः ध्यान करत असताना तुम्ही स्वतःशी संवाद साधताय अशा पद्धतीने ते वाक्य तयार केलेले आहेत. त्यामुळे पॉझिटिव्ह अफर्मेशनमध्ये वाक्य कानावर पडल्यानंतर तो तुम्ही तुमच्या स्वतःशी संवाद साधताय असं कन्सिडर करून त्या वाक्य ऐकून त्या वाक्याचे भाव प्रगट करा, ते फील करा. त्या कानावर शब्द पडले, आजचा दिवस खूप सुंदर आहे, माझा आत्मविश्वास वाढत आहे, मी खूप आनंदी आहे. तर मी खूप आनंदी आहे हे वाक्य जेव्हा कानावर पडेल ना, तर आनंदाचं फिलिंग आलं पाहिजे. आजचा दिवस खूप सुंदर आहे, मी माझा भूतकाळ स्वीकारलेला आहे, मी माझ्या भविष्यासाठी सज्ज झालेलो आहे, मी आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला सक्षमपणाने सामोरे जाऊ शकतो, सक्षमपणाने सामोरे जाऊ शकतो. तो सक्षमपणाने सामोरे जाऊ शकतो हे फिलिंग आलं पाहिजे. आणि हे जेव्हा फिलिंग येईल ना तेव्हा तुम्हाला रिझल्ट यायला लागेल. या ऑडिओमध्ये बऱ्यापैकी भरपूर वाक्य आहेत, भरपूर स्पीड देखील आहे. याचं कारण ते तुम्हाला दररोज करायला सांगितलंय. पहिल्या दिवशी काही वाक्य तुम्हाला कॅच नाही होणार, ते फील तुम्हाला नाही होणार. दुसरं वाक्य तुम्हाला कॅच होईल, तिसरं नाही होणार, चौथं वाक्य कॅच होईल. पण नंतर काय होईल तुम्हाला, नंतर मग पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ते दुसरं वाक्य राहिलेलं कॅच होईल, तिसरं वाक्य राहिलेलं कॅच होईल, मग सगळे वाक्य हळूहळू कॅच होतील. आणि नंतर 2-3 दिवसानंतर ते अफर्मेशनचा ऑडिओ सुरू झाला की त्या पद्धतीने तुम्हाला फील व्हायला लागेल आणि त्या पद्धतीने तुम्ही फील करत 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 पुढे जाल आणि त्यानंतर ते 15 मिनिटाचं ध्यान कंप्लीट होईल. म्हणजे 3-4 दिवस तुम्हाला सातत्याने हे ध्यान केल्यानंतर ते फिलिंग क्रिएट करायलाच, त्याची प्रॅक्टिस व्हायलाच तुम्हाला 3-4 दिवस लागतील. आणि त्यानंतर काय होईल, त्यानंतर तुम्ही सहजतेने ते ध्यान कराल. ऑडिओ लावला की ते फिलिंग तुम्हाला येईल आणि ते फिलिंग, ते व्हायब्रेशन तुम्हाला रिझल्ट देईल. ज्या गोष्टीचं फिलिंग नाही त्याचा रिझल्ट नाही. त्यामुळं तुम्ही हे ध्यान करत असताना फिलिंग येत नसेल तर तुम्ही ध्यान करण्याची पद्धत कशी आहे हे चेक करा. ते वाक्य बोलणं अपेक्षित नाही आहे, ते वाक्य मागे म्हणणं अपेक्षित नाही आहे, ते शब्द कानावर पडला की त्या हिशोबाने ते फील करणं अपेक्षित आहे. आणि निरंतर साधना जर केली, 4-5 दिवस सातत्याने केली तर हे तुम्हाला सहज आत्मसात होईल. आणि त्यानंतर याचा रिझल्ट काय, दिवसभर तुमची एनर्जी कशी राहते, दिवसभर तुमचं फिलिंग कसं राहतं, दिवसभर तुमचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन कसे राहतात, याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला येईल. त्यामुळे हे Affirmation मेडिटेशन तुम्ही दुबईमध्ये करा, न्यूजर्सीमध्ये करा, स्वित्झर्लंडमध्ये करा, कुठेही करा, कोणताही माणूस असू द्या, कोणत्याही देशातला माणूस असू द्या, कोणत्याही जातीचा माणूस असू द्या, कोणत्याही पंथाचा माणूस असू द्या, कोणतीही भाषा त्यांनी वापरू द्या, यामध्ये Affirmation मेडिटेशनमध्ये शब्द महत्त्वाचे नाहीत. त्यामुळे ते शब्द रिपीट केले पाहिजे, ते शब्द माझ्या मागे म्हटले पाहिजे, हे सुद्धा अपेक्षित नाही. Affirmation मेडिटेशनचा रिझल्ट तेव्हाच येईल जेव्हा तुम्हाला ते फील होईल, तुमचे भाव तसे प्रगट होतील. कारण प्रत्येक गोष्टीची करन्सी असते, लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीची लँग्वेज असते. युनिव्हर्सला कोणती लँग्वेज समजते? करन्सीचा विषय निघाला म्हणून सांगतो, समजा इंडियामध्ये रुपीजमध्ये चालतात, पण आपल्याला जर दुसऱ्या देशात जायचं असेल तर रुपयाची करन्सी तिथं चालणार नाही, ती करन्सी आपल्याला बदलून घ्यावं लागेल. कारण तिथं जी करन्सी चालते ती करन्सी आपल्याला तिथं वापरावं लागेल. तसं आपल्या बॉडीमध्ये ते भाव प्रकट झाल्यानंतर आपलं शरीर, आपलं मन, आपलं बुद्धी ती गोष्ट होण्यासाठी ते फिलिंग कॅच करतं आणि ते फिलिंग आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यामुळे Affirmation मेडिटेशनमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, ते फील झालं पाहिजे. Affirmation मेडिटेशनमध्ये आपण म्हणतो मी खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे, त्यावेळेस खुश असल्याचं फिलिंग आपल्याला आलं पाहिजे. तुम्ही शब्द नाही वापरले तरी चालेल, पण ते Affirmation मेडिटेशनचं जे गायडेड मेडिटेशन यूट्यूबवर उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही ऐकलं, माझे शब्द तुमच्या कानावर पडले, मी खूप खुश आहे, तर तुम्हाला ते वाक्य ऐकून तुम्ही रिपीट नाही केलं तरी चालेल, तुम्ही नाही बोललं तरी चालेल, फक्त खुश असल्याचं फिलिंग तुमचं जागृत झालं पाहिजे. आणि याची प्रॅक्टिस आपण आनंदी जीवनाचा ध्यानमंत्र या कोर्समध्ये केलेला आहे. त्यामुळं 2 दिवसाच्या ऑफलाईन सेशनमध्ये या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या आहे. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या, Affirmation मेडिटेशन करत असताना शांत डोळे झाकून तुम्ही बसलेले आहात आणि तुम्ही ऑडिओ ऐकत आहात आणि ऑडिओ ऐकत असताना त्या वाक्याचा अर्थ समजून घेऊन तसे भाव प्रकट झाले पाहिजे, तसे फिलिंग तुमचे प्रकट झाले पाहिजे आणि ते फील झालं पाहिजे. मी खूप खुश आहे तर मी खुश आहे, खुश असल्याचं फिलिंग. यामध्ये आपण सुरुवातीला बघितलंय की ह्या Affirmation मेडिटेशनमध्ये वाक्य जे असतात सगळे वाक्य हे वर्तमान काळातले असतात. एक तर ते पूर्ण वर्तमान काळ असतात किंवा चालू वर्तमान काळात असतात. मी माझ्या सगळ्या भूतकाळाला स्वीकारतोय, मी माझ्या भूतकाळाला स्वीकारलंय, मी स्वीकारतोय, चालू वर्तमान काळ आहे, मी स्वीकारतोय. कारण भूतकाळ आता ह्या सेकंदाचा जो क्षण आहे तो आता पुढच्या सेकंदाला तो भूतकाळात गेलाय, त्यामुळे ही निरंतर प्रक्रिया आहे. त्यामुळे मी माझ्या भूतकाळाला स्वीकारतोय, मी माझ्या भूतकाळाला स्वीकारलंय, तर मी माझ्या भूतकाळाला स्वीकारतोय, तो स्वीकाराचं फिलिंग आलं पाहिजे. निरंतर माझं आयुष्य पुढे चाललंय आणि हा प्रत्येक क्षण भूतकाळात चाललाय आणि ह्या सगळं भूतकाळ मी स्वीकारत स्वीकारत माझ्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडताय, ज्या अवतीभोवती ज्या सगळ्या व्यक्ती माझ्या आयुष्यात येत आहे, त्या जशा वागताय, जसं मी वागतोय, जसं माझ्याकडनं काही चुका घडताय, माझ्याकडनं काही चांगलं काम घडतंय, जे काही घडतंय त्याचा मी स्वीकार करत पुढे चाललोय, या फिलिंग आल्या पाहिजे. आणि भूतकाळातल्या काही जुन्या गोष्टी असतील त्या सगळ्या स्वीकारल्या, या भावना आल्या पाहिजे. माझा आत्मविश्वास वाढत आहे, वाढत आहे, वाढत आहे.
माझा आत्मविश्वास वाढलेला आहे, मी भविष्याला सामोरे जाण्यासाठी सज्ज आहे. तर सज्ज असल्याचे फिलिंग, ते भाव आपल्याला प्रकट झाले पाहिजे. त्यामुळे Affirmation मेडिटेशनमध्ये शब्द कोणते वापरतात, भाषा कोणती वापरतात, शब्द बोलतात की नाही बोलत तुम्ही, ते शब्द रिपीट करतात की नाही करत, हे महत्त्वाचं नाही आहे. ते शब्द ऐकून भाव जरी प्रकट झाले तरी Affirmation मेडिटेशनचा रिझल्ट तुम्हाला येईल. त्यामुळे ह्या मेडिटेशनचा रिझल्ट येण्यासाठी एकच वाक्य लक्षात ठेवा, जे शब्द कानावर पडताय तसे भाव तुमचे प्रगट झाले पाहिजे, तसं तुम्ही फील केलं पाहिजे. आणि ते फिलिंग जर तुम्हाला आलं, ते व्हायब्रेशन जर तुमचे निर्माण झाले तर Affirmation मेडिटेशनचा अफलातून रिझल्ट येईल, तुमच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला रिझल्ट येईल. त्यामुळं त्या बाबतीत तुम्ही फिलिंगवर काम करा आणि जे आपण या 2 दिवसाच्या ऑफलाईन सेशनमध्ये केलेलं आहे त्याची प्रॅक्टिस निरंतर करा. हाच महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडायचा होता. All the best, thank you.